काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील निंबाळे येथील योगेश विठ्ठल मेहेत्रे या नवउद्योजकानं हॉटेल व्यवसायात पदार्पण केलंय. त्यांनी निंबाळे ते जोर्वे या रस्त्यानजीक मेहेत्रे वस्ती या ठिकाणी अन्नपूर्णा फॅमिली रेस्टॉरंट हे नवीन हॉटेल सुरू केलं असून या हॉटेलचा उद्घाटन सोहळा सोमवारी तेवीस जूनला सायंकाळी सात वाजता मोठ्या थाटामाटात फटाक्यांची आतिषबाजी करत पार पडलाय. आपण कुठलाही व्यवसाय सुरू केल्यास त्यामागे आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद असतात आणि त्यांच्याच हस्ते या व्यवसायाचं उद्घाटन झाल्यास त्यांचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्याबरोबर असतील या भावनेनं हॉटेलचे मालक योगेश विठ्ठल मेहेत्रे यांनी आपली आई लता विठ्ठल मेहेत्रे आणि आमदार अमोल खताळ यांच्या शुभ हस्ते या अन्नपूर्णा हॉटेलचं उद्घाटन केलं. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार अमोल खताळ यांचा मेहेत्रे परिवाराच्या वतीनं सत्कार केला गेला. तर आमदार अमोल खताळ यांनी हॉटेल अन्नपूर्णाला भरभरून शुभेच्छा दिल्या.
आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस म्हणावा लागेल. आपले सहकारी मित्र योगेश मेत्रे व मेत्रे परिवाराच्या वतीने हॉटेल अन्नपूर्णा या नवीन हॉटेलचं आज उद्घाटन संपन्न होत आहे. त्यानिमित्त उपस्थित असलेले चेअरमन दादाभाऊ गुंजा, आमचे सहकारी शिवाजीराव डॉक्टर, उपस्थित सर्व निंबाळे पंचक्रोशीतील बंधू आणि भगिनींनो, बऱ्याच वेळ जाताना रस्त्याला आता उलगडा झाला. आम्ही विचार करायचो चेअरमन नाव काय दिलं, गाडीत बसल्यावर बरेच वेळ चर्चा करायचो, अरे चेअरमन नावामागचं गणित काय. पण आज अन्नपूर्णा ठिकाणी त्यावेळेस आपला आग्रह होता, परंतु काही कारणानिमित्त बाहेर होतो मी. तसं मी सांगितलं होतं येईल, परंतु आमच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत, त्यामुळे तिथं जरी नव्हतो तरी आज इथं मला अचानक सकाळी सांगितल्यानंतर सुद्धा मी तत्काळ त्यांना बोललो, नक्की मी आज कार्यक्रमाला येईल. चांगल्या पद्धतीने मेत्रे परिवार हॉटेल व्यवसायामध्ये जम बसवलाय. आज भावा भावांचंच हॉटेल म्हटल्यावरती निश्चितच तुमच्या अन्नपूर्णा मातेचा विशेष असा आशीर्वाद आहे असं म्हणावं लागेल. आणि त्या माध्यमातून आज जे नवीन व्यवसाय सुरू झालाय हॉटेल अन्नपूर्णा, संगमनेरमध्ये म्हणा तर खवय्यांची सगळी संख्या मोठी आहे.
ग्राहक शोधत असतात कुठलं हॉटेल चांगलं आहे, कुठं टेस्ट चांगली आहे. आणि एकदा जर त्यांचे पावलं आपल्या इकडे वळाले त्यानंतर ते अजून चार जणांना सांगून निश्चित त्याच्या व्यवसायात आपली भरभराट होत असते. आणि मला खात्री आहे, विश्वास आहे का ज्या पद्धतीने इथं हॉटेल अन्नपूर्णा सुरू झालंय, व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही मध्ये आपण दर्जा, त्याची क्वांटिटी सगळ्या गोष्टीत आपण निश्चित सांभाळशाल. आणि या पंचक्रोशी पंचक्रोशीतील सुद्धा सर्व नागरिकांना माझं आव्हान राहील का आपण एकदा इथं येऊन निश्चित याचा लाभ घेतला पाहिजे. मला बी निश्चित आवडेल, एकदा निवांत येईल मी आपला आस्वाद घेण्यासाठी. त्यामुळं जास्त काही बोलणार नाही, कारण सातला येणार बोललो होतो, घरी बी खूप गर्दी आहे, बरेच व्हिजिटर थांबलेले आहेत, सगळ्यांना भेटायचंय. पुन्हा मी या मेहत्रे परिवाराने सुरू केलेल्या नवीन व्यवसायाला माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीने तुमची प्रगती पुढे उत्तरोत्तर होत राहो.
याप्रसंगी शिवाजी कोल्हे, महेश वामन, कुबेर एम्पायरचे मालक वरुण गुंजाळ, विकास साबळे, मेजर प्रवीण मोरे, शंकरराव मेहत्रे, संदीप विठ्ठल मेहत्रे, भाऊसाहेब मेहत्रे, दादा गुंजाळ, संतोष भुजबळ, सचिन मंडलिक, सरपंच संपत परबत, ज्ञानदेव भुजबळ, बाबासाहेब मंडलिक, सचिन परबत, वसंत भुजबळ, अभिजित परबत, किशोर परबत, रमेश परबत, भाऊसाहेब परबत, गणपत परबत, रामनाथ मेहत्रे, प्रकाश गायकवाड, नंदकिशोर मेहेर, संदीप मोरे, अनिल परबत, बाबासाहेब पटाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सरपंच, उपसरपंच, निंबाळेचे ग्रामस्थ, धार्मिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, मेहत्रे परिवाराचे पाहुणे, नातलग यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
माझं नाव योगेश विठ्ठल मेहत्रे. हॉटेल अन्नपूर्णा या हॉटेलचे उद्घाटन आपले लोकप्रिय लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेले आहे. तरी पण आपण स्पेशल नॉनव्हेजसाठी या हॉटेलचे एकदा अवश्य भेट द्या. पत्ता आहे निंबाळे, जोर्वे रोड.
विठ्ठलराव दगडू मेहत्रे यांचे चिरंजीव श्री संदीप विठ्ठल मेहत्रे आणि मनोज विठ्ठल मेहत्रे यांनी ॲक्च्युली त्यांचा व्यवसाय हा शेती आहे आणि दूध व्यवसाय आहे. त्याच्या व्यतिरिक्त पण जसं टाइम समयानुसार जे चेंज व्हावं लागतं त्यानुसार त्यांनी शेती आणि दुधाचा व्यवसायाच्या व्यतिरिक्त हॉटेलचा व्यवसाय त्यांनी सुरू केला. आणि जसं संतोषजींनी सांगितलं की दोन महिन्यापूर्वी जसं संकेत मेहत्रे यांनी हॉटेल चेअरमनची सुरुवात केली तेव्हाच त्या दोन्ही बंधूंचं नियोजन होतं दोन हॉटेल आपल्या संगमनेरमध्ये कुठेतरी पाहिजे ते.
आणि त्यानुसार हॉटेल चेअरमनचं उद्घाटन झाल्यानंतर त्यावेळेस ह्या हॉटेलचं पण काम चालू होतं आणि आज ते हॉटेलचं काम पूर्णत्वाला येऊन आज आपल्या संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार श्री अमोल भाऊ खताळ यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. ह्या निमित्ताने मी मेहेत्रे परिवारांना शुभेच्छा देतो.
आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे हा हॉटेल व्यवसाय करणार आहोत. इथं अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं जेवण मिळणार आहे. आमच्याकडे क्वालिटीच्या बाबतीत कोणतीही तडजोड होणार नाही. इथं फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली आहे, तर व्हेज नॉनव्हेज या दोनही प्रकारचे उत्कृष्ट पद्धतीनं बनवलेले चविष्ट जेवण इथं मिळणार आहे. तेव्हा आमच्या हॉटेलला अवश्य भेट द्या आणि आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या, असं हॉटेल अन्नपूर्णाचे मालक योगेश मेहेत्रे यांनी म्हटलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.